तुम्ही बनवलेला मुगडाळीचा शिरा नेहमी कोरडा बनतो का? तुम्ही त्याच्यामध्ये कितीही तूप घातलं असलं तरीसुद्धा. तर मूग डाळीच्या शिऱ्याची एक परफेक्ट रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. एकदम साध्या सोप्या पद्धतीने डाळ भिजत न घालता अगदी 10 ते 15 मिनिटांमध्ये एकदम परफेक्ट हलवाई स्टाईल तुमचा मुगाच्या डाळीचा हलवा बनवून इथे तयार होईल. तर रेसिपी मी इथे भरपूर टिप्स तुमच्यासोबत शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत नक्की बघत राहा. तर मुगाच्या डाळीचा हलवा बनवण्यासाठी तुम्ही आदल्या दिवशी ही डाळ धुवून स्वच्छ वाळवून घेतली तरीसुद्धा चालणार आहे. तर मी धुवून घेतलेली डाळ 1 ते 2 तास छान वाळलेली होती ही आणि 1 वाटी ही पूर्ण डाळ आहे, तुम्ही इथे बघू शकता. तर एका वाटीचं प्रमाण मी तुम्हाला इथे सांगणार आहे. तर इथे प्रमाण खूप महत्त्वाचं आहे. तर 1 वाटी डाळ आहे आणि चांगल्या प्रकारे धुवून ती वाळलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि आता काय करायचं आहे की आपल्याला ही जी डाळ आहे तर मंद गॅसवर छान खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायची आहे. तर अशा पद्धतीने जेव्हा जर आपल्याला उद्या शिरा बनवायचा आहे तर आदल्या दिवशीसुद्धा आपण ही डाळ छान स्वच्छ धुवून वाळवून अशा प्रकारे मंद गॅसवर छान भाजून ठेवू शकतो. म्हणजे दुसऱ्या दिवशी आपला बनवताना जो शिरा आहे ना तर एकदम झटपट बनवून तयार होतो. म्हणजे एवढी प्रोसेस ही आपली अगोदर झालेली असते, म्हणून आणखी झटपट बनायला आपल्याला मदत मिळते घाई गडबडीच्या वेळेमध्ये. तर छान खरपूस मंद गॅसवर आपल्याला ही डाळ सगळ्यात अगोदर भाजून घ्यायची आहे. तर मी छान डाळ इथे आता भाजून घेते. डाळ आपण धुतल्यानंतर चांगल्या प्रकारे ती कोरडी झालेली होती, म्हणून ही डाळ छान खरपूस रंगावर एकसारखी भाजल्या जाते. अगदी कुठे लाल कुठे खूप जळाली असं होत नाही. गॅस कमी ठेवलेला आहे आणि तुम्ही बघू शकता डाळीला एकदम छान भाजलेली आहे आणि सुरेख रंग आलेला आहे. तर डाळ आपली जेवढी व्यवस्थित भाजलेली असेल तेवढा आपला हलव्याचा रंग छान येतो, म्हणून डाळ एकसारखी मंद गॅसवर चांगल्या प्रकारे भाजायची आपल्याला. तर कमी गॅसवर मी जवळजवळ 10 मिनिट ही डाळ छान भाजून घेतलेली आहे. तर ही प्रोसेस तुम्ही आदल्या दिवशी करा, म्हणजे तुमचा बनणारा मुगाच्या डाळीचा हलवासुद्धा एकदम लवकर बनून तयार होतो. आणि आता तयार झालेली डाळ आपल्याला छान थंड करण्यासाठी एका भांड्यामध्ये ताटामध्ये काढून घ्यायची. आणि डाळ आपली थंड होतीये तोपर्यंत खूप महत्त्वाची प्रोसेस आपण इथे करणार आहोत. तर आपण हा हलवा बनवण्यासाठी पाण्याचा वापर करणार आहोत. मी दुधाचा वापर करत नाही आहे, पाण्यामध्येच तुम्हाला आज हलवा बनवून दाखवणार आहे. तर 1 वाटी मुगाची डाळ घेतली होती, तर त्यासाठी आपल्याला 3 ग्लास भरून पाणी घ्यायचं आहे आणि हे पाणी छान गरम करून घ्यायचं. जर हे प्रमाण मी सांगते ते एकदम परफेक्ट असं हलवा बनण्यासाठी परफेक्ट प्रमाण आहे. तर पाणी मी गरम करण्यासाठी ठेवलं आणि तुम्ही बघू शकता डाळसुद्धा आपली मस्त थंड झालेली आहे. आणि ही डाळ आता आपल्याला मिक्सरला छान फिरवून घ्यायची आहे. थोडीशी जाडसर ठेवणार आहोत, खूप आपल्याला बारीक अशी वाटून घ्यायची नाही आहे. तर तुम्ही बघू शकता छान दाणेदार अशी मी डाळ वाटून घेतलेली आहे. खूप एकदम बारीक पीठ करायचं नाही आपल्याला, थोडंसं जाडसरपणा रव्यापेक्षा थोडंसं जास्त राहिला पाहिजे याच्यामध्ये.
तर डाळ छान वाटून झालेली आहेत आणि गॅसवर मी ते कढाई ठेवलेली आहे आणि 1 वाटी मी इथे तूप घेतलेलं आहे. तुम्ही बघू शकता 1 वाटीपेक्षा सुद्धा कमी आहे हे तूप, पूर्ण 1 वाटी पण नाही आहे. आणि त्यातलं एकदम सगळं तूप घालायचं नाही आपल्याला, तर थोडं थोडं तूप घालून घ्यायचं आहे. आणि हलवा बनवत असताना आपल्याला मोठ्या कढाईचा, मोठ्या भांड्याचा वापर करायचा आहे. एकदम छोटे भांडे घेऊ नका. 1 वाटी डाळ आहे म्हणजे एकदम शिरासुद्धा तेवढाच बनवून तयार होईल असं नाही आहे. तर परफेक्ट आपल्याला हलवण्यासाठी त्याच्यासाठी मोठ्या कढाईचा वापर करा म्हणजे, आणि पसरट भांड्याचा, म्हणजे व्यवस्थित हलवता येईल आणि शिराही व्यवस्थित त्याच्यात बनेल, फुलतो तो मुगाच्या डाळीचा शिरा म्हणून. तर तूप छान गरम झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स मस्त छान भाजून घ्या खरपूस लाल रंगावर, म्हणजे छान चवीलाही छान लागतील आणि दिसतानाही छान दिसतील. तर तुम्ही काजू, बदाम, पिस्ता तुमच्या आवडीप्रमाणे इथं हे ॲड करू शकता. तर मी छान आता भाजून घेतलेले हे ड्रायफ्रूट्स, ते एका वेगळ्या ताटामध्ये मी काढून घेते. तर काढून घेतलेले आणि आता आपल्याला याच कढाईमध्ये काय करायचं आहे, याच तुपामध्ये 2 चमचे रवा घालून घ्यायचा आहे. तर तुम्ही बघू शकता मोठे 2 चमचे भरून मी याच्यामध्ये रवा घातलेला आहे. तुम्ही जाड बारीक कोणताही रवा घालू शकता. आणि छान खरपूस हा सुद्धा भाजून घ्यायचा आहे आपल्याला. आणि सोबतच याच्यामध्ये आपण 2 पोहे खाण्याचे चमचे भरून याच्यामध्ये बेसन पीठ घालून घेणार आहोत. याच्यामुळं काय होतं, शिरा एकसारखा बनतो आपला आणि रंगही छान येतो याला, म्हणून हे दोन्ही घालणं खूप महत्त्वाचं आहे मुगाच्या डाळीच्या हलव्यामध्ये. तर छान दोन्ही खरपूस रंगावर आपण भाजून घेतलेले आता हे. आणि याच्यामध्ये आता जे मिक्सरला आपण फिरवून घेतलं होतं तर ती डाळसुद्धा आता आपण घालून घेणार आहोत. तर सगळी डाळ आपण याच्यामध्ये टाकलेली तुम्ही इथे बघू शकता. आणि आता याच्यामध्ये काय करायचं आहे आपल्याला, हे चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचे आहे आणि याच्यामध्ये आणखी तुपाचा वापर आपल्याला इथे आता करायचा आहे. एकदम सगळं तूप सोबत घालायचं नाही आपल्याला, चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपण याच्यामध्ये आणखी तूप घालणार आहोत. तर तुम्ही बघू शकता छान रंग आपल्या डाळीला आला होता, त्याच्यामुळं हे भाजतानाच किती छान दिसते. तर अशा पद्धतीने तुम्ही जर आदल्या दिवशीच डाळ छान भाजून ठेवली ना तर दुसऱ्या दिवशी आपलं काम खूप सोपं होणार आहे. तर याच्यामध्ये मी आणखी 2 चमचे तूप घातलेलं होतं आणि छान आपल्याला 1 मिनिटभर मस्त हे छान सगळं परतवून घ्यायचं आहे. आणि पाणीसुद्धा आपण एकीकडे गरम करण्यासाठी ठेवलेलं होतं. डाळ चांगल्या प्रकारे भाजलेली असल्यामुळं ही प्रोसेस खूप लवकर होते, जास्त वेळ आपल्याला हे तुपामध्ये परतत बसण्याची गरज पडत नाही. आणि डाळ जर आपण पहिले अगोदर भाजून घेतलेली नसेल आणि भिजत घातलेली असेल पाण्यामध्ये तर हे परतण्यासाठी खूप वेळ लागतो, त्याच्यामध्ये गोळे होतात, खूप किचकट वाटतो मूग डाळीचा शिरा बनवायला. या पद्धतीने तुम्ही बनवून बघा, झटपट बनवून तयार होईल आणि कंटाळासुद्धा येणार नाही बनवायचा.
तर डाळ चांगल्या प्रकारे भाजलेली तुम्ही इथे बघू शकता, छान बुडबुडे यायला सुरुवात झालेली याला. तुम्ही बघू शकता इथे छान असं खदखदल्यासारखं शिजती डाळ. चांगल्या प्रकारे डाळ शिजणंसुद्धा महत्त्वाचं असतं, भाजणंसुद्धा पुन्हा तुपामध्ये. आणि आता याच्यामध्ये आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. तर पाणी गरम आहे, डाळ गरम आहे, सावकाशपणे घाला, अंगावर उडण्याची शक्यता असते. तर एकदम सगळं पाणी टाकून देऊ नका, पहिले अगोदर हळूहळू गॅस कमीच ठेवा आणि कमी गॅसवर हळूहळू पाणी याच्यामध्ये टाका, नाही तर अंगावर उडतं ते. तर एकदम सगळं पाणी घातलेलं नाही, मी थोडंसं पाणी घातलेलं. तर तुम्ही बघू शकता डाळ किती लवकर पाणी शोषून घेते आपलं. आणि बऱ्याच वेळेला काय होतं, मूग डाळीचा हा हलवा बनवण्यासाठी आपण एकदम थोडंसं पाणी, थोडंसं दुधाचा वापर करतो, परफेक्ट प्रमाण वापरत नाही आपण, त्याच्यामुळं आपला हलवा व्यवस्थित बनत नाही, खूप कोरडा कोरडा बनतो. तर जेवढं मी 3 ग्लास पाणी ठेवलेलं होतं तर ते सगळं पाणी मी याच्यामध्ये घातलेलं आहे आणि सोबत थोडासा रंग येण्यासाठी खाण्याचा रंगसुद्धा घातलेला आहे. तुम्ही त्याऐवजी केशरचासुद्धा वापर करू शकता. आणि आता तुम्ही म्हणत असाल की किती पातळ बनला आहे हा शिरा, असा कुठे मूग डाळीचा शिरा असतो का, हलवा असतो का? तर पुढं समजेलच तुम्हाला. मी सांगते ते प्रमाण तुम्ही व्यवस्थित फॉलो केलं ना तर एकदम परफेक्ट तुमचासुद्धा मूग डाळीचा हलवा बनवून इथे तयार होईल. तर आता काय करायचं आहे आपल्याला, मंद गॅसवर छान हे शिजवून घ्यायचं आहे. बघू शकता तुम्ही उकळी यायला सुरुवात झालेली आहे, कारण पाणीसुद्धा गरम होतं. काय होतं, मूग डाळ जी असते ना तर ती पाणी शोषून घेते. आपण याच्यामध्ये अंदाजे पाणी टाकत बसलो ना आपल्याला व्यवस्थित अंदाज येत नाही आणि पाणी शोषून घेत राहते आणि पाण्याचं आपल्याला वाटतं वरतून किती पाणी घालावं समजत नाही आणि मूग डाळीचा शिरा खूप कोरडा बनतो. पण हे प्रमाण जर तुम्ही वापरलं ना तर एकदम परफेक्ट तुमचा मूग डाळीचा शिरा बनवून तयार होईल. तर तुम्ही बघू शकता इथे मी 3 ते 4 मिनटं छान हे शिजू दिलं आणि किती पाणी आटलेलं आहे तुम्ही बघू शकता, लगेच तुम्हाला फरक जाणवतो आहे. आणि डाळसुद्धा चांगल्या प्रकारे शिजल्या जाते, एकसारखं कढाईला चिटकत नाही वगैरे काही नाही, एकदम छान बनून तयार होतं. म्हणजे पाण्याचं जे प्रमाण आहे ना तर एकदम परफेक्ट आहे. 1 वाटी डाळीसाठी 3 ग्लास पाणी आणि साखर ही तुमच्या अंदाजाप्रमाणे तुम्ही कितपत गोड खाता त्यानुसार घालू शकता किंवा 1 वाटी जरी घातली तरी पुरेसं आहे एकदम. तर आणि 1 वाटी साखर आणि 1 चमचा विलायची पावडर मी याच्यामध्ये घातलेली. आणि आता हे सगळं छान आपल्याला आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि पुन्हा आपण हे छान शिजवून घेणार आहोत साखर विरघळूसपर्यंत. मूगडाळीच्या शिऱ्याचं कसं असतं ना की जसं जसं हा शिरा गार होत जातो, हलवा गार होत जातो, तसं तसं तो घट्ट बनत जातो, कोरडा बनत जातो. म्हणून आपण याच्यामध्ये जास्त पाणी घालून हा शिजवून घेतलेला आहे. म्हणजे सारखं सारखं पाण्याचा अंदाज चुकत नाही, एकदम परफेक्ट प्रमाणासह तुमचा इथे मूगडाळीचा हलवा बनवून तयार होतो. आणि नंतर पण जेव्हा आपण एकदम तर सगळा हलवा खात नाही, तर नंतर पण जेव्हा तुम्ही गरम करण्यासाठी गॅसवर कढाई ठेवाल तर एकदम इझी गरम होतो. खूप तुम्हाला त्याच्यातले गोळे वगैरे फोडत बसण्याची गरज पडत नाही, तुमच्या पुढे लक्षात येईलच. एकदम छान कन्सिस्टन्सीचा शिरा आपला इथे बनवून तयार होईल. झाकण ठेवायचं आहे आणि मस्त 2 मिनटं आपण आता हा कमी गॅसवर शिरा छान होऊ देणार आहोत हलवा.
तर 2 मिनिट झालेले आहेत आणि तुम्ही बघू शकता छान घट्टपणा आलेला आहे शिऱ्याला, आपल्या हलव्याला. चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. पाहिजे असेल तर अजून 2-3 मिनटं तुम्ही याला होऊ देऊ शकता, म्हणजे आणखी घट्टपणा येईल यायला. पण जसं जसा हा मूग डाळीचा हलवा थंड होत जातो ना तसा तसा तो कोरडा बनत जातो, म्हणून खूपही आपल्याला यातलं पाणी जे तर आटवून घ्यायचं नाही आहे. आता सध्या तर साखरेला पाणी सुटलेलं आहे. या ड्रायफ्रूट्स सगळे आपण याच्यामध्ये टाकून घेतलेले, व्यवस्थितपणे मिक्स करायचे आपल्याला. आणि आपला मूगडाळीचा हलवा इथे बनवून एकदम तयार झाला. आणि मूगडाळीच्या शिऱ्यामध्ये वरतून तूप दिसलं नाही तर मजा येत नाही, म्हणून मी याच्यामध्ये आणखी 2 चमचे तूप घातलेले आहे. साजूक तूप वापरतोय आपण, त्याच्यामुळं काही हरकत नाही आहे, आपण थोडंसं जास्त खाल्लं तरी एखाद दिवशी. तर चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे. आणि तुम्ही बघू शकता एकदम छान पद्धतीने आपला इथे हा मूग डाळीचा हलवा बनवून तयार झालेला आहे. तर ही जी कन्सिस्टन्सी, तर हा जसा जसं थंड होईल तर पाहिजे त्या कन्सिस्टन्सीचा एकदम बनून तयार होईल. खूप कोरडा घट्ट गोळा असा बनणार नाही. तर एकदम परफेक्ट असा आपला मूग डाळीचा हलवा इथे बनवून तयार झालेला आहे. तर याच्यामध्ये ज्या मी टिप्स तुम्हाला सांगितल्या आहेत त्या तुम्ही व्यवस्थित फॉलो करा. तुम्ही बनवलेला मूग डाळीचा हलवासुद्धा एकदम परफेक्ट बनवून तयार होईल. तर हलवा आपला एकदम इथे रेडी झालेला आहे. तर तुम्ही इथे बघू शकता हलवा आपला थंड होतोय तसा तसा घट्ट होतोय, पण कोरडा होत नाही आहे. तर नक्की बनवून बघा आणि कमेंट करून सांगा की तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली. पुन्हा भेटूया अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंट करून नमस्कार म्हणा सगळ्यांनी आता.